छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात दिवाळी निमित्त दीपोत्सव साजरा. महाराष्ट्रातील सर्वात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर bhiwandi तालुक्यातील मराठीपाडा येथे मानण्यात आले आहे. सदर मंदिरात पहिली दिवाळी साजरी करण्यात आली. या दिवाळीत पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराज यांना अर्पण करण्यात आला. त्यासाठी 5000 दिव्यांची आरास या मंदिरात करण्यात आली. यासाठी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी हे स्वतः उपस्थित होते. त्यांच्यासहित सर्व पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने परिसरातील शिवभक्त या कार्यक्रमास उपस्थित होते. iNews 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ मराठीपाडा bhiwandi येथे पहिल्यांदाच दीपावलीनिमित्त आज दीपोत्सवाचा कार्यक्रम शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज करण्यात आला. ज्या राजांमुळं आपल्या मंदिरातील देव वाचले गेले आणि त्यांच्यामुळंच आज आपण इथे दीपोत्सव करत आहोत. अशा राजांच्या मंदिराच्या ठिकाणी आज दीपावलीनिमित्त दीपोत्सव केलेला आहे. सर्व शिवक्रांतीचे विश्वस्त असतील, त्याचबरोबर सर्व या शिवभक्त असतील, या परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांनी या दीपोत्सवामध्ये सामील होऊन आजचा हा आनंदाचा दिवस साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.